shrirampurच्या राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडून देणारी घटना घडली असून shrirampurचे माजी आ. भानुदास मुरकुटे यांच्यावर लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एका महिलेच्या तक्रारीनंतर राहुरी पोलिसांनी हा गुन्हा दाखल केला असून दरम्यान गुन्हा दाखल होताच पोलिसांनी मुरकुटे यांना अटकही केली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. भानुदास मुरकुटे हे अहिल्यानगर जिल्ह्यातील मोठे प्रस्थ आहेत. त्यांना लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्यात अटक झाल्याने संपूर्ण जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रार देणारी महिला राहुरी तालुक्यातील आहे. पीडिता 2019मध्ये भानुदास मुरकुटे यांच्याकडे कामाला होती. त्यावेळी मुरकुटे यांनी विविध प्रलोभन देऊन आपल्यावर वारंवार लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप पीडितेने केला आहे. या संदर्भात तिने सोमवारी पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल केला असून गुन्हा दाखल होताच पोलिसांनी मध्यरात्री त्यांना राहत्या घरातून अटक केली आहे. मात्र अटकेनंतर रक्तदाबाचा त्रास होऊ लागल्याने त्यांना नगरमधील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. कोण आहेत भानुदास मुरकुटे, पाहूयात. भानुदास मुरकुटे हे प्रदीर्घ काळापासून जिल्ह्याच्या राजकारणात सक्रिय आहेत. आतापर्यंत 3 वेळा ते काँग्रेसच्या तिकिटावर आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. 1980मध्ये काँग्रेसच्या तिकिटावर त्यांनी पहिली विधानसभा निवडणूक लढवली होती. यावेळी मुरकुटे यांनी जवळपास 25 ते 26 हजारांच्या मताधिक्याने विजय मिळवला होता. सध्या ते अशोक सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष तसेच जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आहेत. आधी काँग्रेस, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस आणि मध्यंतरी मुरकुटे यांनी जिल्ह्यातील 35 सरपंचासह तेलंगणाचे मुख्यमंत्री चंद्रशेखर राव यांच्या BRS पक्षात प्रवेश केला होता. अलीकडे कारखान्यातील ऊस पळवापळवीच्या कारणातून त्यांनी महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांच्यावर जोरदार टीका केली होती. ऐन विधानसभेच्या तोंडावर माजी आमदार भानुदास मुरकुटे यांना जेलात जावं लागल्याने shrirampurच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. Bhimprahar News Marathiसाठी प्रतिनिधी संदीप जगताप, श्रीराम.
बातम्या पाहण्यासाठी Bhimprahar News Marathi चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.